नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण मूळ रुद्राक्ष, खरा रुद्राक्ष कसा असतो हे पाहण्यासाठी इच्छुक असाल. खरं पाहिलं तर हे मी आपणासमोर का घेऊन आलो आहे, कारण Sanatan Satya या यूट्यूब चॅनलवरती लोक डोळे झाकून विश्वास ठेवतात. इथं जे काही दिलं जाईल ते ओरिजिनलच असणार असं लोकांना नक्की वाटतं आणि लोकांचा हा विश्वास आहे आणि हे सत्य आहे. आता स्फटिक असो, चंदन असो, तुलसी असो किंवा रुद्राक्षाची माळ असो, या सर्व माळा यांचं खूप महत्त्व आहे. परंतु जर ते ओरिजिनल असेल तरच त्याचं महत्त्व असतं आणि तरच ते काम करतं. हल्ली रुद्राक्षांच्या नावाखाली चीनमधून जे प्लॅस्टिकचे रुद्राक्ष येतात ते विकले जातात. मी तर एकदा रस्त्याच्या कडेला जे रुद्राक्ष विकत बसलेले असतात तिथं एकमुखी रुद्राक्ष विकताना एक स्त्री पाहिली होती आणि तिच्याकडे 20 ते 25 एकमुखी रुद्राक्ष होते. आता आपणास माहीतच असेल की एकमुखी रुद्राक्ष अत्यंत दुर्मिळ आहे, तो मिळतच नाही आणि इथं तर रस्त्याच्या कडेला विकले जात आहेत. म्हणजे लोकांची अशी फसवणूक होते. मध्यंतरीच्या काळामध्ये मी शिवरात्रीच्या वेळेला ज्या माळा सिद्ध केल्या यातील लोकांना भरपूर माळा दिलेल्या आहेत आणि माझा उद्देश असा आहे की आपणास हे सर्व ओरिजिनल मिळावं. तर मी नेपाळमधून, जास्ती करून नेपाळ आणि इंडोनेशियामध्ये रुद्राक्ष जास्त होतात. नेपाळमध्ये मोठ्या साईजचे रुद्राक्ष असतात आणि मी नेपाळवरून हे रुद्राक्ष मागवले, ही माळ, आणि तुम्हाला दाखवण्याची इच्छा झालेली आहे माझी आज की ही जी माळ आहे, ही माळ तुम्ही म्हणाल हे कसले मणी आहेत? हे रुद्राक्षाचे मणी आहेत, परंतु हे अख्खं झाडाचं फळच मी मागवलं आहे. ही झाडाची फळं आहेत आणि याच्या आत रुद्राक्ष असतो. ही एवढी मोठी माळ आहे ही आणि याच्या आत रुद्राक्ष असतो. जसं आपल्याकडे बोराची बी असते आणि बोराला वरून कवर असतं आणि आत बी असते, त्याप्रमाणेच हे सुद्धा आहे. हे पहा, हे रुद्राक्षाचं ओरिजिनल असं फळ असतं. मी तुम्हाला आता दाखवेनच. आणि ही माळ हे काढण्यासाठी आता हे पूर्णपणे वाळलेलं फळ आहे. हे पहा, हे मी थोडंसं काढलंय, याच्या आतला असा रुद्राक्ष असतो, असा असतो हे सगळं काढल्यानंतर. आणि आता हे पूर्ण वाळलेलं आहे, त्यामुळं आता हे वाळलेलं फळ पाण्यात भिजवावं लागेल आणि हे कसं फळ असतं, त्याची प्रक्रिया काय असते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ही ओरिजनल रुद्राक्ष, ओरिजिनल झाडाचं काढलेलं फळ आहे, यात काहीही बनावट नाही आणि हे डायरेक्ट नेपाळवरून मागवलेलं आहे. आणि याच्या पुढच्या प्रक्रिया मी तुम्हाला आता दाखवणार आहे.
हे पहा, रुद्राक्षाचं मूळ फळ झाडातून तोडून त्याची माळ तयार केलेली आहे आणि ते फळ सुकवलेलं आहे. त्याच्यावरचे जे कवर आहे ते अत्यंत कठीण आहे आणि आत जी बी असते तो हा रुद्राक्ष. हा रुद्राक्ष मी थोडासा नकानं काढलेला आहे, पण हे फार कठीण आहे वरलं कवर काढणं. त्यासाठी याला 12 तास, कमीत कमी 12 तास भिजत ठेवावं लागतंय. म्हणून मी आता त्याला एका स्वच्छ पाण्यामध्ये, स्वच्छ भांड्यामध्ये याला मी आता 12 तास भिजत ठेवणार आहे. म्हणजे पूर्ण रात्रभर याला मी इथं भिजत ठेवणार आहे. हे आता मी हे भिजत ठेवलं आहे जेणेकरून त्याच्यावरचं कवर मऊ होऊन जाईल आणि आपल्याला ते हातानं व्यवस्थित काढता येईल यासाठी ठेवलं आहे. आता 12 तास होऊन गेलेले आहेत. आता हे या गमेल्यामध्ये आपण काढतोय. हे पाणी काल तर स्वच्छ होतं, पण आता असं गढूळ झालं आहे, कारण फळातील रस, फळातील रंग त्याला आलेला आहे आणि याची फळं देखील मऊ मुलायम झालेले आहेत आणि हात लावल्यानंतर वरचं कवर निघून जाते. हे पहा, असं सगळं कवर निघून जाते, पूर्णपणे निघून जाते. थोडक्यात तुम्हाला हे सांगायचं आहे, पुढची प्रक्रिया मी दाखवतोय, पण ज्यांना कोणाला ओरिजनल रुद्राक्ष किंवा जपाच्या माळा रुद्राक्षाच्या सिद्ध केलेल्या पाहिजे असतील त्यांनी वरील नंबर जो 7410746983 आहे या नंबरला मला कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला ओरिजिनल रुद्राक्षाच्या माळा मिळतील, ओरिजिनल. आता हे पूर्णपणे याचे फळावरचं कवर काढून झालेलं आहे, तरी देखील या बियांच्यावरती, रुद्राक्षांच्यावरती अजूनसुद्धा फळाचा गर आहे, त्यामुळं त्याचे अजूनसुद्धा फळं व्यवस्थित दिसत नाहीत, त्याची मुखं दिसत नाहीत, त्याच्यावरती उंचवटे रेषा व्यवस्थित दिसत नाहीत. यासाठी नवीन टूथब्रश आणायच्या दुकानातून आणि त्यांना प्रत्येक फळ असं व्यवस्थित घासून काढायचं आहे, व्यवस्थित घासून काढायचं आहे. आणि हे व्यवस्थित घासून काढल्यानंतर त्याच्यावर असणारा आत खचामध्ये बसणारा फळांचा गर देखील निघून जातो आणि एक सुंदर स्वच्छ असं फळ दिसतं. मी पुन्हा एकदा सांगतोय, माझ्याकडं हे रुद्राक्ष ओरिजिनल असतात. या प्रक्रियेने मी ते काढत असतो. त्यानंतर त्यांना सिद्ध करण्याची प्रक्रियासुद्धा खूप असते, काही मंत्राद्वारे सिद्ध केलं जातं. ज्यांना रुद्राक्ष किंवा रुद्राक्षांच्या माळा हव्या आहेत, एक रुद्राक्ष किंवा माळा 108 मण्यांच्या, ते माझ्याशी संपर्क करू शकतात वरील नंबरवरती. तुम्हाला पोस्टाने ही माळ येऊ शकते. आता याला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे.
हे पहा, सगळी प्रक्रिया पहा तुम्ही. आणि अनेक लोकांचं म्हणणं होतं की बाजारामध्ये खोट्या माळा मिळतात, आम्हाला खऱ्या माळा हव्या आहेत आणि तुम्ही द्या. आणि म्हणून लोक माझ्या पाठीमागे लागलेत आणि यांच्यासाठी ह्या प्रक्रिया मी दाखवतोय. आणि मी देईन, तुम्हाला जे देईन ते ओरिजिनल असेल. मोठा मणी एक सुद्धा गळ्यामध्ये धारण करू शकता. आणि जपाची 108 मण्यांची जी माळ असते ते देखील तुम्हाला ओरिजिनल मिळेल, सिद्ध करून मिळेल. सिद्ध करण्याची प्रक्रियासुद्धा असते. आणि अशा सिद्ध केलेला रुद्राक्ष माळ खूपच चांगलं फळ देत असतो. ज्यांना हवे असतील त्यांना घरपोच पोस्टाद्वारे मिळतील. हा जो नंबर दिला आहे मी मोबाईल, त्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. पहा, हे किती सुंदर माळ दिसत आहे. हे पहा. जय आदिशक्ती.